नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सुरक्षा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. आजचा आपला पाठ असणार 330वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, देशातील पहिल्या PM मित्र पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले? इथे दोन प्रश्न बनतात. तर देशातील पहिल्या PM मित्र पार्कचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले असा प्रश्न विचारला तर नरेंद्र मोदी. लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. आता इथे प्रश्न आहे कोठे करण्यात आले असा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ब, धार मध्य प्रदेश. धार मध्य प्रदेश या ठिकाणी देशातील पहिल्या PM मित्र पार्क चे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच पार पडले. ऑप्शन देखील आपण कव्हर करून घेऊया कारण सध्या लेटेस्ट आहेत. पहिला ऑप्शन आहे खुर्जा उत्तर प्रदेश. तर खुर्जा उत्तर प्रदेश या ठिकाणी जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क ज्याचं नाव आहे बघा अनोखी दुनिया. लक्षात ठेवायचं आहे, जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क ज्याचं नाव आहे अनोखी दुनिया, तर याचं उद्घाटन खुर्जा उत्तर प्रदेश या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल कोठे बांधत आहे? तर तुतीकोरिन तमिळनाडू. लक्षात ठेवायचं आहे, दुसरे प्रक्षेपण संकुल इस्रोचे लातूर महाराष्ट्र. लातूर महाराष्ट्र या ठिकाणी सोयाबीन लॉजिस्टिक हब हे उभारण्यात येणार आहे. कुठे? लातूर या ठिकाणी. तिन्ही महत्त्वाचे पॉईंट्स आपण या ठिकाणी कव्हर केले आणि उत्तराची माहिती देखील आपण या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचा आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे पर्याय अ 39वा. लक्षात ठेवायचं आहे, 39वा भारताचा क्रमांक आहे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये. पर्यायांबद्दल माहिती पाहूया. जागतिक आनंद निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे 130वा. त्यानंतर जागतिक आनंद निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे 118वा आणि वर्ल्ड प्रेस फ्रीडम या निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक आहे 151वा. चारही प्रश्न IMP आहेत, परीक्षेमध्ये विचारले जातात. पुन्हा एकदा सांगतो, जागतिक विकास निर्देशांक, सॉरी, जागतिक मानव विकास निर्देशांक 130वा क्रमांक, वर्ल्ड प्रेस फ्रीडम 151वा क्रमांक आणि जागतिक आनंद निर्देशांक 118वा क्रमांक. आता आपण ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स याकडे येऊया.
प्रकाशित कोण करतं? वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन हे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स प्रकाशित करत असतं. 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा होता? प्रश्न विचारला तर लक्षात ठेवायचं आहे, इथे 38वा क्रमांक आहे, 38वा. 39 झालेला आहे तर 38 आहे, 38. 2024मध्ये भारताचा क्रमांक होता 39वा आणि 2024मध्ये आता सॉरी 2025मध्ये झालेला आहे 38. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर 38वा आहे, 38वा, 39वा नसून 38वा क्रमांक आहे. 2024चा 39वा क्रमांक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर भारताचा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स स्कोअर किती आहे? तर 38.2 एवढा भारताचा स्कोअर आहे. पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? स्वित्झर्लंड. हा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये प्रथम क्रमांकावर असून शेवटचा क्रमांक आहे नायजर. लक्षात ठेवायचं आहे नायजर. कितवा क्रमांक आहे नायजर देशाचा? तर 139वा. तिसरा प्रश्न IMP प्रश्न, यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे, अणुशास्त्रज्ञ शिवराम भोजे यांचं नुकतंच निधन झालं तर त्यांना कोणता पुरस्कार हा मिळालेला नाही, असा प्रश्न विचारला आहे. तर अणुशास्त्रज्ञ शिवराम भोजे यांचं निधन झालं असून पर्याय ब पद्मभूषण 2019 हा जो काही पुरस्कार आहे बघा, तर तो त्यांना आतापर्यंत मिळालेला नाही. वरीलपैकी पद्मश्री 2003, HK Firodia पुरस्कार 2006 आणि वासविक औद्योगिक संशोधन पुरस्कार हा 1992, लक्षात ठेवायचं आहे 1992 हा त्यांना महत्त्वाचे हे वरीलपैकी 3 पुरस्कार त्यांना मिळालेले असून पद्मभूषण 2019 हा पुरस्कार त्यांना मिळालेला नाही. आता हे जे काही अणुशास्त्रज्ञ शिवराम भोजे आहेत बघा, यांचं जन्मगाव कोणतं? तर बघा कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे, महाराष्ट्राशी संबंधित आहेत. जर आपण त्यांचं कार्यक्षेत्र पाहिलं तर भाभा अणुसंशोधन केंद्रात त्यांनी प्रशिक्षण घेतले. इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्र कल्पक्कम या ठिकाणी ते कार्यरत होते, त्या ठिकाणी त्यांनी कार्य देखील केलेलं आहे. त्यानंतर त्यांना सर विश्वेश्वरय्या पुरस्कार, सर विश्वेश्वरय्या पुरस्कार हा देखील पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, हे 3 पुरस्कार आणि सर विश्वेश्वरय्या पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. चौथा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये फिनिक्स विशेष पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर सप्टेंबर 2025मध्ये फिनिक्स विशेष पुरस्कार हा पर्याय ड महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, लक्षात ठेवायचं आहे देवेंद्र फडणवीस यांना मिळालेला आहे सप्टेंबर 2025मध्ये फिनिक्स विशेष पुरस्कार.
पाचवा प्रश्न आहे, नुकतंच भास्कर मेहेंदळे यांचं निधन झालं असून ते कोण होते असा प्रश्न विचारलेला. तर पर्याय ब, इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार. इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार भास्कर मेहेंदळे यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. वयाच्या 24व्या वर्षी त्यांनी पत्रकार म्हणून बांगलादेश येथे जाऊन युद्धजन्य परिस्थितीचा अभ्यास केला होता. त्यानंतर 1971मध्ये बांगलादेश व पाकिस्तान या दोन्ही सीमांवर युद्ध पत्रकार म्हणून ते हजर होते. केव्हा? तर 1971मध्ये बांगलादेश व पाकिस्तान दोन्ही सीमांवर ते युद्धपत्रकार म्हणून हजर होते. त्यांची जर आपण पुस्तके पाहिली जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात, एक तर प्रश्न विचारला जाईल खालीलपैकी कोणते पुस्तक हे भास्कर मेहेंदळे यांचं आहे किंवा खालीलपैकी कोणते पुस्तक भास्कर मेहेंदळे यांचं नाही, असे दोन वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर लक्षात ठेवायचं आहे, त्यांची महत्त्वाची पुस्तके आपण कव्हर करून घेऊया. पहिलं पुस्तक आहे शिवचरित्र, जे मराठीत आहे बघा, तर ते त्यांचं पुस्तक आहे. दुसरं आहे शिवाजी लाईफ अँड टाइम्स, हे इंग्रजीतील पुस्तक आहे. त्यानंतर If Shivaji Had Not Been Born हे देखील इंग्रजीमध्ये आहे. Tipu as Really Was, Tipu as He Really Was हे देखील त्यांचं पुस्तक आहे. आणि शेवटचं पुस्तक आहे बघा मराठ्यांचे आरमार. महत्त्वाची अशी पुस्तकं आहेत जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात. त्यानंतर एक बांगलादेश युद्धावरील देखील पुस्तक त्यांचं प्रकाशित झालेलं आहे, ते देखील महत्त्वाचं पुस्तक आहे, ते देखील विचारलं जाऊ शकतं. सहावा प्रश्न आहे, स्वस्थ नारी योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर स्वस्थ नारी योजनेचा शुभारंभ हा पर्याय अ नरेंद्र मोदी, लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आला स्वस्थ नारी योजनेचा शुभारंभ. आता ही जी काही स्वस्थ नारी योजना आहे बघा, याचं महत्त्व काय, तर लक्षात ठेवायचं आहे, मध्य प्रदेश या ठिकाणाहून बघा या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. कुठून? मध्य प्रदेश या ठिकाणाहून. या योजनेअंतर्गत लक्षात ठेवायचं आहे, या योजनेअंतर्गत देशभरातील जे काही महिला आहेत बघा, तर त्या महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाणार आहे. ही जी काही स्वस्थ नारी योजना आहे बघा, तर या स्वस्थ नारी योजनेअंतर्गत देशभरात महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाणार आहे. आणि या शिबिरामध्ये जे काही औषधे व तपासणी असतात बघा, तर ते औषध आणि तपासणी देखील मोफत मिळणार आहे बघा, मोफत मिळणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. सातवा प्रश्न आहे, नुकतंच स्वागत FI कोणी लॉन्च केलेले आहे? तर स्वागत FI नुकतंच पर्याय ब सेबी, लक्षात ठेवायचं आहे, सेबीने लॉन्च केलेलं आहे. सेबी आपण या अगोदर याची माहिती पाहिलेली आहे, कमेंट करून सांगायचं आहे सेबीचा फुल फॉर्म. तर स्वागत FI याचा उद्देश काय? तर दीर्घकालीन परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी. काय? तर दीर्घकालीन परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी स्वागत FI हे नुकतंच लॉन्च केलेले आहे. आता स्वागतचा जर फुल फॉर्म विचारला तर लक्षात ठेवायचा आहे, Single Window Automatic and Generalised Access for Trust Foreign Investors. लक्षात ठेवायचं आहे, Single Window Automatic and Generalised Access for Trust Foreign Investors असा या स्वागतचा फुल फॉर्म आहे, जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर यामध्ये पात्र परकीय गुंतवणूकदार हे 10 वर्षासाठी नोंदणी करू शकणार आहेत. किती? पात्र परकीय गुंतवणूकदार 10 वर्षांसाठी आता नोंदणी करू शकणार आहेत. अध्यक्ष विचारले सेबीचे तर लक्षात ठेवायचे आहे तुहिकांत पांडे. लक्षात ठेवायचं आहे, तुहिकांत पांडे हे सध्या सेबीचे अध्यक्ष आहेत. माधवीपुरी बुच असून तुहिकांत पांडे. गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारला होता बघा सेबीचे अध्यक्ष, तेव्हा माधवीपुरी बुच हे अध्यक्ष होते. आता त्यांच्या जागेवर आता तुहिकांत पांडे हे सेबीचे अध्यक्ष आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आठवा आणि महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, तर कोणत्या निवडणुकीपासून EVMवरती पहिल्यांदाच उमेदवारांचे रंगीत छायाचित्र हे छापले जाणार आहेत? तर कोणत्या निवडणुकीपासून असा प्रश्न विचारलेला आहे, तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय अ बिहार. बिहारची विधानसभा निवडणूक ही नुकतंच येणार आहे आणि त्या निवडणुकीपासून EVMवरती पहिल्यांदाच उमेदवारांचे रंगीत छायाचित्र हे छापले जाणार आहेत. आता नवीन नियमानुसार EVM ballot पेपरवर उमेदवारांचे रंगीत फोटो असणार आहेत. त्यानंतर जे काही उमेदवार आहेत बघा त्यांचे फोटो देण्यात आलेल्या जागेच्या 3/4 म्हणजेच 75% भागावरती दिसणार आहेत. किती? 3/4 जवळपास 75%. किती? 75% भागावर ते दिसणार आहेत. फॉन्ट साईज जर आपण पाहिली तर 30 असणार आहे फॉन्ट साईज. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीवेळी मतदान पत्रिका ही गुलाबी रंगात असणार आहे. IMP प्रश्न, विधानसभेच्या निवडणुकीवेळी मतदान पत्रिका ही कोणत्या रंगात असणार आहे? तर गुलाबी रंगात असणार आहे, गुलाबी रंगात. त्यानंतर EVM मतपत्रिके हे 70 GSM छापली जातील. किती? 70 GSM छापली जाणार आहेत. EVM जास्तीत जास्त 2000 मतांची नोंद करू शकते. आता EVMबद्दल थोडीशी माहिती पाहूया, अगोदर फुल फॉर्म जाणून घेऊया. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असा EVMचा फुल फॉर्म आहे. हे जे काही EVM आहे बघा, तर ते EVM जास्तीत जास्त 2000 मतांची नोंद करू शकते, परंतु मॅक्झिमम किती करतात तर 1500. 2000 मतांची नोंदणी करू शकते, परंतु ते सध्या मॅक्झिमम 1500 नोंदणी करतात. प्रत्येक बॅलेट युनिटवर 16 उमेदवार नोटा पकडून असतात. किती? 16 उमेदवार नोटा पकडून प्रत्येक बॅलेट युनिटवर. एकावेळी 24 बॅलेट युनिटवर एकत्र जोडले जाऊ शकतात. महत्त्वाचे EVMबद्दल थोडीशी आपण महत्त्वाची माहिती कव्हर करून घेत आहोत. त्यानंतर EVMला विजेची गरज नसते, लक्षात ठेवायचं आहे, विजेची गरज नसते EVMला.
1982 साली प्रथम केरळच्या परूर विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये EVM हे वापरले होते. इथे प्रश्न विचारला.